आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील उटगी येथे धानम्मा देवी ट्रस्टच्या वतीने भाविक भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. मागील 15 वर्षापासून हे ट्रस्ट गुड्डापूर येथे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करतात. याही वर्षी विविध गावातून तसेच कर्नाटकातून येणाऱ्या हजारो भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य व ग्रामस्थांनी सहकार्य केले.
माझं नाव वीरप्पा रायगोंडा बिराजदार, राहणार उटगी. 15 वर्षापासून दानम्मा देवीचं दासोह कार्यक्रम चालू असतो. तरी सर्व सहकारी, गावातले सर्व प्रमुख नेते मंडळी म्हणून हे चालू असलेले दानम देवी त्याचे कुठल्याही प्रॉब्लेम नसून 15 वर्षे चालू आहे दासोह कार्यक्रम.
ನನ್ನ ಹೆಸರು ವಿಠ್ಠಲ್ ಹನುಮಂತ ಮಸಳಿ, ಊರು ಉಟಗಿ. ನಾವು 15 ವರ್ಷ ಆಯಿತು ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಗುಡ್ಡಾಪುರಕ್ಕೆ ಹೋಗೋ ಜನರಿಗೆ 15 ವರ್ಷ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಂದಿಗೆ ಅನ್ನ ದಾಸೋಹ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದೀವು. ಯಾವುದೇ ಅಡಚಣೆ ಸರ್ಕಾರದ ಡಾಕ್ಟರ್ ಆಗಲಿ, ನರ್ಸ್ ಆಗಲಿ, ಇಂಥ ಬಿಸಿನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ, ಯಾವುದೇ ರೀತಿ ಅಡಚಣೆ ಬರ್ಲಾರ್ದಂಗೆ ನೋಡ್ಕೊತ ಹೊಂಟೀವಿ ಅಂತೇಳಿ ನಾವು ದಾಸೋಹ ವತಿಯಿಂದ ಹೇಳ್ತೀವಿ.
ग आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्या. आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. ग आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान ग, गुल्लाले डोंगरान.
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे, घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान तुझे संगान, कोमर उरवतान देवलाव. तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान गो तुझे संगान, कोमर उरवतान देवलाव. तुझे नावानी नाव डुलतई दर्यान सागरान ग, दर्यान सागरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.